येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रो अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो खरंच महत्त्वपूर्ण ठरतोय, तो यासाठी की बघा आता एक जूनला आपली ग्रुप सी ची प्रिलिम परीक्षा झालेली आहे, त्याची आन्सर की सुद्धा आली आहे. आज बऱ्याच आपले जे विद्यार्थी मित्र आहेत तुमचे सुद्धा तुम्हाला मार्क माहिती आहे. त्याचबरोबर यूट्यूबला आम्ही आणि अजून बरेचसे काही व्हिडिओ आहेत की ज्यांनी कट ऑफ प्रेडिक्ट केलेला आहे, तरी सुद्धा कुठेतरी आपल्या मनामध्ये एक द्विधा मनस्थिती आहे की खरंच मी मुख्य परीक्षेचा अभ्यास केला पाहिजे की अजून काहीतरी वेगळं केलं पाहिजे. तर हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, तर हा मुद्दा घेऊन आपण आज तुमच्या समोर या ठिकाणी काय आहे समोर मी उभा आहे. तर बघा, ॲक्च्युली या व्हिडिओची नीड फार दिवसापूर्वीची होती, मला तसा व्हिडिओही रेकॉर्ड करायचा होता, परंतु काही कारणास्तव आपल्याला हे शक्य झालं नाही. तर बघा, आता आपण काय करूया की ॲक्च्युअलमध्ये की कोण मुलं आहेत की जे सेफ आहेत आणि कोणती मुलं आहेत की ज्यांनी खरंच अभ्यास केला पाहिजे. बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, फटाफट आपण काय करूया या कव्हर करूया. तर बघा, आपलं हेडिंग तेच आहे, मुख्य परीक्षेची तयारी कोणी करावी आणि पुढे काय, तर या दोन गोष्टी आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं की कट ऑफ तर मी ऑलरेडी या ठिकाणी प्रेडिक्ट केलेला आहे आपल्या ग्रो अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला, पण तरी सुद्धा की बरेचशा मुलांचे मेसेजेस आहेत की माझा एवढा एवढा स्कोर आहे, मी मेन्स केली पाहिजे का, बरेचसे मेसेज आहेत. तर त्याच अनुषंगाने आपण हा व्हिडिओ काय करत आहे, रेकॉर्ड करत आहे. तर बघा, मुख्य परीक्षेचा अभ्यास कोणी करावा असा आपल्या समोर खास महत्त्वाचा मुद्दा आहे. जो मी कट ऑफ प्रेडिक्ट केला होता तर तो कट ऑफ होता forty six to forty nine या रेंजमध्ये आपण काय केलं होतं, कट ऑफ प्रेडिक्ट केला होता. पण आज जी परिस्थिती आहे मार्केटमध्ये पोरांचे विद्यार्थ्यांचे जी मार्कांची संख्या आहे, तर काय होतं की आपला स्पर्धे स्पर्धा परीक्षेच्या मार्केटमध्ये तेच ते स्कोर आपल्याला काय होतंय पुन्हा ऐकायला येतात, पण मुळात मार्क हे त्या प्रमाणामध्ये नसतात. तर जागा किती आहेत, किती मुलं पास होतील, या सगळ्या गोष्टी आपण कशामध्ये कट ऑफच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. पण तर तिथून पुढे शेहेचाळीस ते एकोणपन्नास कट ऑफ सांगितलेला असताना तरी सुद्धा शेहेचाळीस ते एकोणपन्नास किंवा पन्नासचे मुलं हे स्वतःला सेफ समजत नाहीये, ते तेवढ्या जोमाने अभ्यास सध्या करताना दिसत नाहीये, म्हणून आपण खास करून हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. तर बघा, ही जी रेंज आहे शेहेचाळीस ते एकोणपन्नास यांनी तर डायरेक्ट शंभर टक्के झोकूनच अभ्यास करायचा आहे, याच्यामध्ये कुठेही दुमत नाहीये, कारण हा कट ऑफ याच रेंजमध्ये अपेक्षित आहे. फार कट ऑफ बावन्न, चोपन्न, पंचावन्न, अठ्ठावन्न सांगणारे बरेचसे लोक आहेत, बरेच कट ऑफ सांगितलेले आहेत, पण आतापर्यंतचा आमचा अनुभव हा सांगतो की हा कट ऑफ या रेंजमध्ये लागला पाहिजे आणि जर तुमचा जर स्कोर त्या रेंजमध्ये असेल तर तुम्ही खरंच मुख्य परीक्षा चांगली केली पाहिजे. त्यानंतर बघा, मग आता हे फोर्टी फाईव्ह, फोर्टी फोर, नंतर फोर्टी थ्री या लोकांनी काय करायचंय, तर बघा जी आपली अँसर की आलेली आहे त्या आन्सर कीमध्ये बरं खूप काही त्यामध्ये चुका आहेत, काहीतरी बदल होणार आहे, असा काहीच बदल होण्याची संभावना नाहीये. त्यामुळं जो तुमचा स्कोर असणार आहे तो तेवढा स्टेबल असणार आहे. तर बघा आता मध्यंतरी मी आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा टाकलं होतं की नगर विकास विभागाच्या किती जागा वाढताय, बासष्ट जागा वाढताय. आणि जर बघायला गेलं तर जवळपास सव्वीस सत्तावीस हजार पोरं पास होणार आहे. जर यदा कदाचित अजून कुठेतरी कोणी जोर लावला आणि जागा वाढल्या तर हा कट ऑफ अजून खाली येऊ शकतो. तरी सुद्धा जागा वाढो अगर ना वाढो आपण काय केलं पाहिजे, तर बघा ही जी पंचेचाळीसची ही जी रेंज आहे ही जी रेंज आहे या मुलांनी आतापासूनच काय करायचं आहे की मराठी आणि इंग्लिशचा अभ्यास चालू करायचा आहे. भलेही तुम्ही प्रिलिमचा रिझल्ट लागल्याच्या नंतर जी एस ला बराचसा वेळ मिळतो, जो डिसिजन मेकिंग फॅक्टर आहे, पेपर आहे, तो आहे पेपर नंबर एक म्हणजे मराठी आणि इंग्लिश. तर मराठी आणि इंग्लिश आपल्याला चालू ठेवायची आहे, तर त्याचे दुहेरी आपल्याला बेनिफिट भेटणार आहे. काय, जर माझा रिझल्ट आला तर मग माझ्यासमोर फक्त एकच राहतं की मला पेपर दोनला थोडा जास्त वेळ द्यायचा आहे आणि माझं मराठी इंग्लिश चांगलं झालेलं आहे. जर समजा माझा रिझल्ट नाही आला तर अशा वेळेस काय, तर अरे बघा आता आपल्या सर्वांना माहिती आहे की बऱ्याचशा आता पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सरळ सेवेच्या परीक्षा होऊ घातलेल्या आहेत. यामध्ये कुठेही दुमत नाही. तुम्ही सर्व जाणून आहात की येणाऱ्या काळामध्ये नगर परिषदा परिषदेच्या असतील, महानगरपालिकेच्या असतील, झेडपी विभागाच्या असतील, आरोग्य विभागाच्या असतील, डी एम ई आरचं कालच नोटिफिकेशन आलं, त्या पंचवीसशेच्या आसपास जागा आहेत. जर बघायला गेलं तर या सुद्धा बऱ्याचशा जागा आहेत की ज्या कुठेतरी आपल्याला कुठेतरी अभ्यासाची एक दिशा देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. म्हणून आपल्याला किमान सध्या मराठी इंग्लिशचं करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुमची जाहिरात येईल कोणती एखादी सरळ सेवेची येईल त्यावेळेस तुमचा फोकस तुम्ही शंभर टक्के काय करायचं आहे, शिफ्ट करायचा आहे कुठे, सरळ सेवेवरती. आणि अर्थातच हे मराठी इंग्लिश तिथे तुम्हाला काय होणार आहे, कामी पडणार आहे. नंतर बघा फिमेलसाठी, आता फिमेलचा जो कट ऑफ होता तर आपण बेचाळीस त्रेचाळीस ते शेहेचाळीस असा आपण कट ऑफ काय केला होता, प्रेडिक्ट केला होता. मग यामध्ये काही मुली आहेत की ज्या चाळीस एक्केचाळीस बेचाळीस मध्ये आहे, मग यांनी काय करायचं, तर अर्थातच हे जे आपण आता सांगतोय तुम्ही आता काय करायचंय, मराठी इंग्लिश चांगलं करायचं आहे. आणि एकदा जर तुमची परीक्षेची जाहिरात आली सरळ सेवेची आणि तोपर्यंत जर इकडा रिझल्ट लागलेला असेल आणि जर माझा निगेटिव्ह रिझल्ट येतो तर माझा शंभर टक्के मी कुठे शिफ्ट झालं पाहिजे, आपल्या सरळ सेवेवरती झालं पाहिजे. आणि म्हणून हे जे दिवस आहे हे मधले तर हे तुम्हाला कुठेतरी कामी पडणार आहे. बघा सरळ सेवा आहे, आतापर्यंत मुलांनी बऱ्याचशा सरळ सेवा दिलेल्या आहे. सरळ सेवेचा एक पॅटर्न आहे, तो पॅटर्न आपला समजला तर आपल्याला सरळ सेवेमध्ये काय आहे यश असणार आहे. या संदर्भात आपण एक व्हिडिओ नक्कीच लवकरात लवकर रेकॉर्ड करणार आहे की ॲक्च्युअल पॅटर्न काय आहे. तर बघा पुढे पर्याय काय आहेत? आता दोन गोष्टी आहेत. काही मुलं आहेत की मला सरळ सेवा जमतच नाहीये किंवा मला करायचीच नाहीये, तर त्यांच्यासाठी अर्थातच पुढचा एक पर्याय आहे, चांगला पर्याय आहे, तो म्हणजे आहे तुमची कोणती, नोव्हेंबरमध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी या ज्या परीक्षा होणार आहेत, तर मी काय करेन की बाबा ग्रुप बी ला फोकस करेन किंवा ग्रुप सी ला करेन. आणि त्याच्याही पुढे जाऊन जर कोणी राज्यसेवा असेल तर अर्थातच तो पेपर एकोणतीस सप्टेंबरला आहे, तर त्याची सुद्धा तयारी करणारे वर्ग असू शकतो. तर बघा हे एक टार्गेट आहे. त्यानंतर बघा पुढे आहे सरळ सेवा, त्या सुद्धा होऊ घातलेल्या आहे जे आपण बोललेलो आहे. तर बघा दोन्हीही सोबत होणार नाहीये, म्हणजे ही प्रिलिम ही प्रिलिम आणि ही सरळ सेवा ॲट अ टाइम नाही. माझं म्हणणं आहे की मराठी इंग्लिश करा आणि सरळ सेवा करा, तुम्हाला त्याचा काय होणार आहे, शंभर टक्के बेनिफिट होणार आहे. तर या सगळ्या याच्यातून मला असं वाटतं की विद्यार्थी मित्रांनी जास्त हताश न होता, कमी स्कोर आला पुढं काय काहीतरी गावाला जातो असा काही प्रकार करण्यात अर्थ नाहीये. येणाऱ्या काळामध्ये खूप साऱ्या जाहिराती येणार आहे. माझं म्हणणं आहे जर घरी जायचं आहे तर सहा महिन्याच्या नंतर जाण्याचं डिसिजन घ्या, पण सध्या असं कोणत्याही प्रकारचं डिसिजन घेण्याची आवश्यकता नाहीये. कारण आपण या ठिकाणी फॉर एक्झाम्पल एखादा हा हे आहे, आपल्याला इथे पोहोचायचं आहे, शिखर आहे, आता इथपर्यंत आलो, मी जर इथून खाली उतरतो तर माझं कुठेतरी काय होते, चुकत आहे. तर असं नाही झालं पाहिजे. तर आपल्याला काय आहे की जे काही दिवस आहे हे दिवस आपल्याला प्रॉपर युटिलाइज करायचे आहे. येणाऱ्या काळातल्या सरळ सेवा आहेत त्यांनाही फोकस करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जर मेन्सचा जर आपण एक रेंजमध्ये आहोत तर मेन्स सुद्धा आपल्याला काय करायची, प्रॉपरली फोकस करायची आहे. तर बघा या सगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर महत्त्वाचं की ह्या ज्या आता एक तारखेपासून काही गड्डाच्या वगैरे परीक्षा होऊ घातलेल्या आहेत, बरेचसे विद्यार्थी आहेत की ज्यांनी ते पण सुद्धा फॉर्म भरलेले आहेत. तर बघा जसं बेरोजगाराला चॉईस नसतं म्हणूनच आपण काय केलेलं आहे, गड्डाचा फॉर्म भरलेला आहे. जर तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर पेटून उठायचा आहे आणि पेपर प्रॉपरली द्यायचा आहे. तर या पद्धतीने जा, प्रॉपरली अभ्यास करा. एम पी एस सी असो किंवा सरळ सेवा असो, दोघांची रिक्वायरमेंट एकच आहे, अभ्यास करणे, ना की हताश होऊन त्याच्यावर जास्त दिवस विचार करत बसणे. हे आपला कुठेतरी टाइम ऑफ म्हणजे वेस्टेज ऑफ टाइम असतो. तर आपण या गोष्टी न करता आपण आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. तर मला याच काही गोष्टी होत्या की तुम्हाला सांगणं आवश्यक वाटत होत्या की येणाऱ्या काळातल्या सरळ सेवा आहेत त्या आपल्याला काय करायच्या आहेत, ग्रॅप करायची आहे. जी अपॉर्च्युनिटी आहे ती आपल्याला काय करायची, ग्रॅप करायची, त्या हिशोबाने आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. तर थांबूया आपण. उद्या अजून एक आपण व्हिडिओ घेतोय की सरळ सेवेचा ॲक्च्युली असं काय पॅटर्न आहे की असा काय पॅटर्न आहे की तेच तेच मुलं टी सी एस आणि I B P एसला एकदा, दोनदा, तीनदा, चारदा सिलेक्ट होतात, नेमकं असं ते वेगळं काय करतात, उद्या आपण ते बघूया. तर थांबूया आपण या ठिकाणी. तर सर्वांनी एकदा जाता जाता सगळ्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर आपलं Telegram Channel सुद्धा जॉईन करायचं आहे. चला थांबूया आपण. Thank you.